नमस्कार, शासन GR YouTube चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर, सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये 53% टक्केची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून पुन्हा अपडेट आता आहोत. तर चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचारी दीर्घकालीन प्रतीक्षा आता संपली असून जुलै 2024 पासून त्यांना मिळणाऱ्या महागाई भत्त्यावर अखेर सरकारने मोहर लावली आहे. All India Consumer Price Index म्हणजेच AICPIच्या जून 2024च्या आकडेवारीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता आणि पेन्शनधारकाची महागाई भत्त्याची रक्कम वाढणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. सध्या केंद्रीय कर्मचारी जानेवारी 24 पासून 50% महागाई भत्ता मिळत आहे. मात्र AICPI इंडेक्समध्ये 1.5 अंकाची मोठी वाढ झाल्याने महागाई भत्त्यातही वाढ होण्याची शक्यता आहे. आकडेवारीनुसार जानेवारी 24 पासून या कालावधीत AICPI IW इंडेक्समध्ये सुमारे 3 टक्क्याची वाढ झाल्याचे दिसून येते. त्यामुळे जुलै 24 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढून 53.84 टक्क्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. मे महिन्यात AICPI index 139.9 अंकावर होता, तो वाढून आता 141.4 वर पोहोचला. त्यामुळे केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. जानेवारी महिन्यात AICPI index 138.9 अंकावर होता. त्यामुळे महागाई भत्ता वाढून 50.84 टक्क्यावर पोहोचला होता. महागाई भत्त्याची घोषणा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात होण्याची शक्यता असली तरी त्याला जुलै 24 पासून लागू केले जाईल. जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचा महागाई भत्ता एरियर्स स्वरूपात दिला जाईल. जून 2024 पर्यंत AICPI आकडेवारीनुसार सातवा वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी किती महागाई भत्ता वाढणार हे ठरवले जाईल. महागाई भत्ता वाढीचा मार्ग स्पष्ट झाल्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी राहत असलेल्या प्रतीक्षेचा शेवट झाला आहे. आता त्यांना आर्थिक दृष्टीने मदत मिळण्याची शक्यता आहे. हा निर्णय त्यांच्या आर्थिक स्थितीला सुधारणा करण्यात मदत करेल. महागाई भत्ता वाढ पाहिल्यानंतर आता सातवा वेतन आयोगांतर्गत पगार घेणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांनाही लाभ होण्याची शक्यता म्हटली जात आहे. जून 2024 पर्यंत AICPIच्या आकडेवारीनुसार सातवा वेतन आयोगानुसार त्यांना किती पगार वाढ मिळेल हे ठरवले जाईल. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्त्यात होणाऱ्या या वाढीचे स्वागत आहे. कोविड-19 महामारी आणि त्यानंतरच्या महागाईचा फटका त्यांना बसला होता. त्याच्या कुटुंबांनी आर्थिक स्थिती बिघडली होती. त्यामुळे या वाढीचा त्यांना मोठा फायदा होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना मिळणारा महागाई भत्ता केंद्र सरकारच्या अर्थव्यवस्थेवर काही प्रमाणात ताण आणण्याची शक्यता आहे. सातवा वेतन आयोगांतर्गत त्यांना वाढीव पगारही मिळणार आहे. या दोन्ही घटकामुळे केंद्र सरकारच्या खर्चात खूप मोठी वाढ होणार आहे. या वाढीचा परिणाम राज्य सरकारच्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो. राज्य सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांना या केंद्र सरकारप्रमाणे महागाई भत्ता मिळतो. त्यामुळे या वाढीचा परिणाम राज्य सरकारच्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.